मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आपल्याला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. बघू शकताय गावठी कोंबडा क क क क.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत. तर मंडळी बघू शकताय तुम्ही आपले फार्म हाऊसचे ब्लॉग बघितले मम्मी बरोबर, मम्मी सोबतचे, तर तुम्हाला कसे वाटले तर लवकर लवकर कमेंट करा. मम्मीची रेसिपी वगैरे कशी वाटली, तर तीच रेसिपी मी पुन्हा एकदा ट्राय करणार आहे आज, म्हणजे मी करणार आहे जी मम्मीने केली होती फार्मवर. तर मला करायचं आहे कारण की आम्हाला खूप जास्त आवडलेली ना हो गावठी कोंबडा.
हो.
तर मी ओला सांगितलं गावठी कोंबडा आणायला. तर इथे बघू शकताय तुम्ही, हे बघा
गावठी कोंबडा.
कोणी आणलेला आहे मस्त गावठी कोंबडा.
कुकू.
क क क क छोटा कोको भेटला वाटते ना ना हो.
हम्म.
हे बघा, म्हणजे मम्मीची रेसिपी करायची होती कारण की मला तर आवडली. तर मी बघा सर्व मम्मीच्या सारखं आता साहित्य सगळं रेडी केले तिकडे. हे बघा इथे घेतल्यात मी कांदे मस्त तीन घेतलेत कांदे इथे, आणि इथे भाजलेला खोबरा घेतलेला आहे, इथे अख्खा खडा मसाला घेतलेला आहे, अख्खे खडा मसाला घेतल्यात. आणि इकडे आहे ना इथे अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीर ठेचलेला आहे, बघू शकता ठेचून घेतलेला आहे मम्मीसारखाच. आणि बाकीचे आपले इकडे सर्व मसाले, आगरी मसाले, आणि जो आपण नवीन आत्ता आता जो कुटलेला मसाला आहे सो तो पण आपण वापरणार आहोत आजच्या रेसिपीमध्ये. मम्मीने तिकडे वापरलेला तरी पण आपण आज पण वापरूया मस्त. ओके, तर मस्त आता मी चिकन मस्त धुवून घेते, गावठी कोकोला धुवून घेते पहिला स्वच्छ पाण्याने, आणि तुम्हाला मी रेसिपीला सुरुवात करते.
ओके.
मंडळी बघा आता मी स्वच्छ पाण्याने मस्त चिकन गावठी कोको धुवून घेतला बघा कसा मस्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतला पाच ते सहा पाण्यामध्ये. आता पात्रे ठेवूया आपण मस्त एक आणि रेसिपीला सुरुवात करूया. चला मंडळी हे बघा आता सगळ्यात पहिला आपण तेल टाकून घेऊया मस्त. तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात पहिला सगळ्यात पहिला मीठ टाकायचं आहे बघा. आपण नंतर जर अगोदर अगोदर जर मीठ जास्त वापरला तर नंतर कमी वापरा. मी आता टाकते, अंदाजे टाकते. बघा, मीठ टाकलेलं आहे मी थोडासा, आणि अर्धा चम्मच हळद पण टाकते बघा. आणि आता आपल्याला लगेच याच्यामध्ये टाकायचं आहे आपला गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा.
आता गॅसचा फ्लेम जरा फास्ट करते, पाणी आहे जरा सांभाळून करायला लागेल हा.
आज मम्मीच्या पद्धतीचा बनवते गावठी कोंबडा मी. कसा होतोय माझा मी बनवला ते पण तुम्हाला सांगेन. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मस्त छान सगळं मिक्स करून घ्यायचा बघा. असं बघा, टाकले फास्ट टाकलं आणि चांगला मस्त सर्व सगळीकडून असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे मंडळी, म्हणजे पाणी सुटेपर्यंत जरा आपल्याला झाकण द्यायचं आहे बघा. आता मी मस्त मिक्स करून घेते सगळीकडून. आता मिक्स झालेला आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे याच्यावरती. मंडळी आता आपण मस्त मिक्स केलेलं आहे हळदीमध्ये आणि आता आपल्याला याच्यावरती पाणी ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला थोडं थोडं चेक करायचं आहे. पाच ते दहा पाच दहा मिनटं वाट बघूया, जोपर्यंत आपल्या मस्त चिकनला पाणी सुटेल ना तोपर्यंत आपण वाट बघूया. चला चला मंडळी, आता बघूया आपण आपल्या चिकनला मस्त उकले आले का नाही ते. या
चला.
हा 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 मस्त छान उकळे आलेले आहे, बघू शकता मंडळी. हे बघा, अशीच उकळी आली पाहिजे. बघा, याला जरा अलगच वास मस्त येते, वास सुगंध मस्त येते असा अलगच हळदीचा आणि याचा येते ना मस्त. तर आता आपल्याला हा ना काढून घ्यायचा आहे. तर मी पहिला त्याच भांड्यामध्ये काढते ज्या भांड्यामध्ये आपण मस्त आपण चिकन धुवून घेतला होता. हे बघा, त्याच्यातच काढूया आपण. परत कशा याच्यातच बनवायचं आपल्याला आता. तर गॅस बारीक करते आणि बघा काढून घेते मस्त. चला मंडळी, तुम्ही बघू शकता मस्त छान आता आपण काढून घेतलेला आहे. आता आपण मस्त चला याची रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, आता आपल्याला ना तेल थोडं कमीच घ्यायचं आहे, कारण की आपण अगोदर तेलचा वापर केलेला आहे. तर अंदाजे घ्या तुम्ही चिकनप्रमाणे. बघा मंडळी, मी थोडासा तेल घेते, अंदाजे घेते, बघूया, कारण की आहे ना आपण सुरुवातीला पण तेल वापरलेला होता याच्यामध्ये. तर याच्यात आता अंदाजे घेतले मी, बघूया कसं होते ते. मंडळी बघा पडलं. आता याच्यामध्ये अख्खा खडा मसाला टाकला पहिला मी. आता आपल्याला याच्यात टाकायचा आहे मस्त कांदा. चला मंडळी, हे बघा आता आपल्याला मस्त कांदा शिजून घ्यायचा आहे. थोडासा हलकासा शिजून घेतल्यानंतर लगेच आपल्याला याच्यात अद्रक, लसूण, मिरची आणि कोथिंबीर पण टाकायची आहे. तर मस्त कांदा शिजून घेते आणि मी याच पातेल्यामध्ये केला, कारण की असा माझ्या मम्मीने केला होता. तर कांदा थोडासा मी शिजवून घेते आणि भेटते. बघा आता मस्त छान कांदा जरासा थोडासा हलकासा ब्राऊन झालेला आहे, लाल झालेला आहे. तर आता आपण टाकूया हे बघा ठेचलेला जो आपण लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर आहे ते पण टाकूया मस्त.
चम्मच याच्यासाठी घेते कारण की याच्यात मिरची आहे ना तिखट, हाताला जर झोमते ती माझ्या लगेच. आज चम्मच घेतला मी ना हो, नंतरला आग होते हाताची आपल्या. आता आपल्याला मस्त हे पण सगळं चांगला शिजून घ्यायचं आहे बघा मस्त. त्याला शिजून घेते आणि बघते चला.
स्टार्ट.
चला मंडळी, आपण हळद टाकलेली आहे याच्यामध्ये, आपण अशी वापरली हळद तर थोडीशी हलकीशी एकदम चिमूटभर टाकते, एकदम चिमूटभर बघा, जास्त नाही. आणि जो आपला आगरी मसाला नवीन जो आपण कुटलेला आहे
लाल भडक.
हां तो पण टाकूया आपण बघा मस्त आहे बघा. हळदीचा वापर पहिलाच अगोदर आहे. आणि याच्यामध्ये दुसरे मसाले काय टाकणार नाही आम्ही, याच मसाल्यावर आम्ही करू, फक्त एकाच मसाल्यावर, एक मसाल्यावर टेस्ट करू मस्त.
बस, जास्त नको.
आणि मीठ पण टाकलेलं आहे ऑलरेडी याच्यामध्ये, तर मीठ पण टाकणार नाही आता मी, कारण की कोंबडा छोटा आहे तर मीठ बस होईल थोडा मला तरी वाटते असं. तर आता आपल्याला मस्त छान मसाले बघा मिक्स करून घ्यायचे आपला. आणि हा नवीन मसाला आहे मंडळी, आणि वास एवढा सुगंध मस्त येते ना मसाला असा हे केल्यावर ना हो,
हम्म, मस्त.
एक नंबर. आणि टेस्ट पण खूप भारी झाली मसाल्याची.
जाम भारी मसाला.
आम्ही तुम्हाला त्या दिवशी सांगायला विसरलो, आम्ही आंबारा बनवलो अंशूला, म्हणजे सुकटी बनवलेली मी त्या दिवशी, तर खूप भारी लागला. चला हे बघा मंडळी, आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे मस्त चिकन
गावठी कोंबडा.
कोको कोको. हे बघा ह्याच्यामध्ये तेल असते म्हणून आपण थोडासा वापरला, तर तुम्ही तुमच्या अंदाजे करा. मस्त असा मिक्स करून घ्यायचं मंडळी बघा. आणि माझी मम्मी फार्म हाऊसवरती खोबरा टाकायला विसरली, आम्ही खोबरा आणलेला पण विसरलो ना आपण, तर आम्ही आणले, तर आम्ही टाकून बघू अजून टेस्ट वाढेल मला वाटते बघा.
त्याच्यात आम्ही आणलंय बघा.
आणि तेलाचं प्रमाण आहे ना जरा कमीच घ्या. हे बघा आता तुम्हाला इथे दिसत असेल तेलाचं, हे बघा तेल दिसत असेल किती जरा जास्त आहे म्हणजे थोडासा. तर मी पहिल्यांदा बनवला, आता मला थोडं समजलं कसं करायचं ते. आता आपण याच्यावर झाकण देऊन याच्यावरती पाणी पण ठेवलेलं आहे मी, आणि गॅस आहे ना बारीक करते आता मस्त. ह्याला आपल्या जास्त पाण्यामध्ये नाही करायचं, थोडी गॅस लो करते एकदमच, आणि मग ठेवूया. जसं पाणी तुम्हाला रस्सा पाहिजे असेल, ग्रेव्ही पाहिजे असेल पातळ, कोणाकोणाला जाड आवडते, कोणाकोणाला मीडियम आवडते, त्याच्यावर आहे, जसं तुम्हाला आवडेल तसं ह्याच्या ह्याच्यात जो पाणी गरम होईल ना तो ॲड करत राहा. तर चला मंडळी, मी ना मग अशी एकदा पाणी पहिला गरम झाला तुम्ही डायरेक्ट टाकला पटकन, घाईत घाईत व्हिडिओ विसरली. आणि आता दुसरा पाणी घेते बघा परत एकदा. हा बघा पाणी मस्त सुटलेलं आहे त्याला, तर गरम झालेला आहे मस्त. आता आपण याच्यामध्ये आहे ना बघा, त्याच्यामध्ये आहे ना पटापट मी एक मस्त एक बटाटा घेतलेला आहे आणि तीन पाकळ्या लस तीन लसूण घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे सगळे छोटे लहान साईजचे लसूण आहेत मस्त. बघा आता मस्त आता हे पण टाकून घेतला, कारण की आता एकत्रच पटकन शिजेल सगळा म्हणून मी एकत्र टाकून घेतला. आता परत आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे याला मस्त. मीठ वगैरे सगळं झालेलं आहे, आता काय टाकायचं नाही, फक्त आपल्याला खोबरं टाकायचं आहे.
खोबरं टाकलं.
आता मी जरा शिजायला आहे ना हा पाणी पण टाकते, गरम झालेला पाणी आहे हा. आणि याच्यावरती पुन्हा एकदा झाकण देऊन मस्त पाणी ठेवते बघा. थोडंसं असं साईडला करते जेणेकरून गॅसवर पडणार नाही तो.
हे बघा मंडळी, आता पाणी आपण परत आपण एक ग्लास पाणी ठेवू याच्यावरती, म्हणजे आपल्याला जर रस्सा जर आटलाच जर पाणी याच्यातला तर आपल्याला ऍड करता येईल येईल. आणि आता याच्यात काहीच नाही टाकायचा, फक्त आपल्याला टाकायचा आहे तो म्हणजे आपला हा भाजलेला खोबरा आणि कोथिंबीर. ना आपण मस्त याच्यावर ठेवलेला आहे रस्सा. आता जितका आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढा पाणी ऍड करायचं आहे. तर आता याच्यात काहीच नाही टाकायचं, फक्त आपल्याला भाजलेला खोबरा जो आपण मस्त भाजून वाटून घेतलेला मिक्सरमध्ये तो आणि कोथिंबीर टाकायची आहे. पण हा नंतरला आता आपण जरा शिजून घेऊया मस्त व्यवस्थित. तर चला, जितका पाणी लागेल तुम्ही ऍड करा, मला जितका रस्सा लागेल तेवढं पाणी ऍड करेन. आता आपण झाल्यानंतरलाच भेटूया.
गावठी कोंबड्या रस्सा असल्यावर चांगला ना.
हम्म, जेवढा रस्सा असते तेवढा चांगला असतो. आता बघूया आपण कसं झाले मस्त रस्सा. आणि याच्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे आता मस्त आपण जो खोबरा भाजलेला खोबरा आहे तो आपण ऍड करूया मस्त. आम्ही नाही जास्त कधी वापरत खोबरा वगैरे, असंच करतो आम्ही जास्त नॉर्मली ना.
हम्म.
पण आता गावठी बोलला तर गावठी कोको कोला कसं जरा चमचमीत बनवायला लागते ना गावठी कोकोला.
मस्त गावठी.
तर बघा मस्त आता मिक्स करून घेतला. आता जितका रस्सा पाहिजे तेवढा ठेवू शकता. हे बघा आता एवढा रस्सा सध्या आहे, बघू शकता हे बघा रस्सा लय का बस होल जरा पाहिजे ना प्यायला रस्सा,
बस होईल रस्सा ना, बस होईल रस्सा. हम्म. पाहिजे मग टाक थोडं वाढव पाणी.
नाही असं बस ना, बस होल. आपला घट्ट पाहिजे ना, आपला घट्ट आवडते.
हम्म.
आता मंडळी याच्यामध्ये आहे ना थोडंसं आता उकली आल्यानंतर आपलं कोथिंबीर ऍड करायचं आहे गार्निशला, मग आपला गावठी कोको रेडी होणार आहे.
घे.
बघा मंडळी मस्त कसं वाटलं तुम्हाला गावठी कोंबडा? आता आपण ना बघा तुम्हाला दाखवते मस्त ग्रेव्ही पण जेवढी पाहिजे तेवढी जमा झालेली आहे आणि खूप छान झाले ना हो.
हम्म. मस्त जबरदस्त.
कसं वाटतंय? आता आपण याच्यात गार्निशला मस्त काय टाकूया कोथिंबीर. आणि आता गॅस करूया बंद. बघा तर मंडळी तुम्हाला कसा वाटला गावठी कोंबडा? हे बघा मस्त असं मी लसूण वगैरे टाकले, बघा लसूण पण टाकलेला आहे. आणि इथे गावठी कोंबडा आपला गावठी कोंबडा झालेला आहे डन. तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, आवडलं तर लाईक शेअर करायला विसरू नका. मम्मीची रेसिपी झालेली आहे सक्सेसफुल. जसं मग तुम्हाला सांगितलं तेलाचं प्रमाण तुमच्या अंदाजे टाका, म्हणजे तुम्हाला जितका पाहिजे तेवढाच वापरा, जास्त वापरू नका. थोडासा जास्त वाटलेला पण परफेक्ट झाले ना हो, बघू शकता परफेक्ट आहे, बरोबर आहे.
हम्म. मस्त एकदम जबरदस्त.
ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे जी मी आता पुन्हा एकदा दाखवली तुम्हाला. आणि तुम्ही याच्या अगोदर फार्म फार्मची बघितलेलीच मम्मीची रेसिपी. सो खूप छान झालेली आहे, बघू शकताय. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट करा, नक्कीच कमेंट करा मंडळी. हे बघा मंडळी, गरम आहे खूप जास्त. मस्त मी असा गावठी कोंबडा बनवलेला आहे जो की तुम्हाला सर्वांना आवडेल, तुम्ही पण ट्राय करा. मी असा बनवला पण खूप छान ना हो.
हम्म.
हो कसं दिसतंय हो?
मस्त जबरदस्त.
हे बघा कमी ग्रेव्ही आणि हे सॉरी आपला म्हणजे कमी रस्सा पण टेस्ट एक नंबर.
तर बघा मंडळी, तुम्हाला कसा वाटला गावठी कोंबडा, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट करा. माझ्या मम्मीचीच आहे जी तुम्ही फार्म हाऊसवर बघितली होती. तर तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका मंडळी. इकडे आपली रेसिपी झालेली आहे डन, म्हणजे छान झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आणि ग्रेव्ही पण खूप भारी झालेली आहे, जशी माझ्या मम्मीने बनवली तशीच झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली आजची माझी ही रेसिपी गावठी कोंबडा नक्कीच कमेंट करा. आणि हां, जर तेलाचं प्रमाण जो स्टार्टिंगला टाकला होता त्याच्यात थोडं आपण कमी करायचं आहे, कारण की नंतरला आपण कांद्यावरती पण टाकतो, बरोबर ना?
हम्म.
कांद्यावर पण आपण तेल वापरतो, याच्यासाठी आहे ना आपण जेव्हा पहिला म्हणजे मीठ आणि हळद टाकतो ना त्याच्या त्याच्यामध्ये आहे ना थोडा म्हणजे थोडासाच तुम्ही टाका तेल, कारण की आपण नंतरला तेल वापरतोच. तर तुम्हाला अंदाज येईल तुमचं चिकन वगैरे केवढं त्याच्यातून बरोबर करणार. तर चला, मला जसं मी मी पण फर्स्ट टाइमच केला, म्हणजे पहिल्यांदाच केला, तर मला पण एवढी आयडिया नाही आली. मम्मीचा बघितलेला मी, तरी सुद्धा मी पहिल्यांदा ट्राय केला, तरी पण खूप पर म्हणजे परफेक्ट झालं एकदम. तेल वगैरे गावठी कोंबडा बोलला तर त्याला तेल तर सुटलाच पाहिजे, तेव्हाच वाटेल गावठी कोंबडा. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही रेसिपी याच्यासाठी कमेंट तर झालीच पाहिजे मंडळी. तर चला आजच्यासाठी बस एवढाच. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा ब्लॉग, आजचा ब्लॉग म्हणजे आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then take care आणि bye bye and good night.